देवाला नैवेद्य द्यायला पण हे मस्त आहे बघा, छोटे छोटे मोठे मोठे बाउल असे सगळे आहे. हे कशासाठी वापरतात? काय आहे? भाजी फ्रूट ठेवायला का?
मला वाटतं ह्याच्यावरती फ्रूट वगैरे ठेवत असते.
फ्रूट ठेवायचंच आहे.
लहान मुलांपासून ते सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा, इकडे स्टीलचे आयटम आहेत, प्लेट्स वगैरे, भांडी, टी कोस्टर ना, चहाचे कपांचे कोस्टर आहेत.
हे ते हां
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या प्रांजू प्रज्ञा मम्मी चॅनलवरती. बऱ्याच दिवसानंतर चॅनलवरती हा व्हिडिओ येतोय. संध्याकाळची वेळ आहे आणि चहा पिण्याची वेळ. तर आम्ही गेल्या रविवारी गेलेलो आमच्या मार्केटमध्ये, तर तिकडे एक दुकान बघितलं आम्ही. त्या दुकानामध्ये छान वस्तू आहेत घरगुती लागणाऱ्या आणि छान तिकडे बघण्यासारख्या वस्तू पण आहेत. ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आजच्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिला चहा पिऊन घेऊया आणि म्हटलं थोडं शॉपिंग पण करू, तर त्याचा हा व्हिडिओ असणार आहे.
बरोबर.
आणि वर्षात म्हटले आपण करूया एक छान व्हिडिओ, ॲटलीस्ट आपले व्हिडिओ बघतात त्या लोकांना.
हां, खूप मस्त आणि छान वस्तू आहेत तिथे. त्या दिवशी गेलो ना तर मला खूप आवडले. आणि म्हणजे आपल्या घरामध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत ना त्या छान छान छोट्या छोट्या वस्तूपासून ते मोठ्या वस्तूपर्यंत अशा वस्तू आहेत.
या चहा प्यायला मस्त दुधाची चाय. प्रज्ञू हाय. प्रज्ञा स्कूलला गेलेला आणि आला ना, मग आता मस्ती सुरू की अभ्यास?
अभ्यास अभ्यास करतो ना प्रज्ञ?
आता अभ्यास करणार ना, थोडा वेळ थोडा वेळ खेळणार नाही, अभ्यास करणार.
हां, दाखव आण हे घेऊन ये, नोटबुक घेऊन ये तुझी.
प्रज्ञू आता अभ्यास करायला शिकलाय, नेहमी बसतो अभ्यास करायला. ए काढतोय बघा, ए बी काढून दाखवा आता.
बी काढून दाखव.
हा जमतंय जमतंय.
सी
सी
सी असा असा बघ, असा काढ.
सी काढून दाखवा आता.
तसं नाही सी.
प्रज्ञू आता नर्सरीला आहे आणि स्कूलमध्ये प्रांजूसोबत जातो. बाहेर असे प्ले ग्रुप वगैरे असतात, तिथे आम्ही त्याला लावणार होतो, परंतु स्कूलची एक वेगळी सवय झाली ना की नंतर कॉन्फिडन्स लेवल चांगला वाढतो त्यांचा. तर आता प्रज्ञू नर्सरीला असून पण बऱ्यापैकी अभ्यास करतो आणि त्याची प्रॅक्टिस पण सुरू असते. इव्हन प्रांजूची पण चालू असते. प्रांजूची आता स्कूलमधून आल्यानंतर पण आम्ही परत एकदा एक क्लास लावला तिचा, तर त्या क्लासचा टायमिंग झाला आहे, तो तो पण क्लास कुठला आहे ते बघून घ्या. चला, या बाजूला बघतो इकडे प्रांजू आहे. प्रांजू स्कूलमधून आल्यानंतर कधी सकाळची कधी संध्याकाळचं असं तिचा एक क्लास असतो. आम्ही भांजू क्लासेस लावलेले आहेत प्रांजूला. तर प्रांजू कसं वाटतंय? छान आहे ना? मॅथ्सचे मस्त क्लास घेतात टीचर आणि छान रिव्हिजन करतात, वेगळ्या पद्धतीने शिकवतात ना. सो तिची प्रॅक्टिस पण होते, रिव्हिजन होते आणि ती पी सीवरती सगळं करत असते.
आत्ताच प्रांजूचा क्लास संपलेला आहे. बऱ्याच मुलांना मॅथ्स हा सब्जेक्ट हार्ड जातो. प्रांजूला सुरुवातीला जायचा, परंतु तिला आता सगळ्यात तिचा फेवरेट सब्जेक्ट मॅथ्सच झालाय. हा प्रांजू?
हा.
आणि आता ह्या थर्ड सेमिस्टरमध्ये पण तिला चांगले मार्क्स मिळाले मॅथ्समध्ये. सो आता त्यांना इकडे मल्टिप्लिकेशन कसं करतात इझी, म्हणजे स्टुडंटच्या जे स्कूलमध्ये सांग सांगतात ना त्या पद्धतीने नाही, इझीमध्ये ना स्टेप्समध्ये सांगितलं ना, तुला समजले का?
हा. समजलं.
सो तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना भांजू क्लासेस जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला सांगायला आवडेल की हा जो भांजू क्लास आहे ना तो world fastest human calculator mister Nilkanth Bhanu यांनी बनवलेला आहे. सो तुम्ही सुद्धा हा तुमच्या मुलांसाठी क्लास जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेला आहे, तिथून तुम्ही जरूर जॉईन करा. आणखीन याच्यामध्ये आपल्याला संधी आहे की जे पहिले शंभर जण असतील ना या क्लासला जॉईन करणारे, तर त्यांना पहिला क्लास फ्री मिळणार आहे. तर तुम्ही या संधीचा जरूर फायदा घ्या. आता आम्ही चाललेलो आहोत शॉपिंग करण्यासाठी पनवेलमध्ये. आमच्याकडे पनवेल एक मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये एक शॉप आम्ही बघितलेलं, त्या ठिकाणी आम्ही चाललोय. सो तिकडे पण तुम्हाला इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळेल.
चला आता आम्ही पोचलोय त्या शॉपमध्ये.
आमच्या पनवेलच्या मार्केटमध्ये, हा पनवेलच्या इकडचा आमचा मार्केट आहे. इकडे भाजी मार्केट आहे साईडला, इथे मी येत असतो कधी कधी. तर आज आलोय. इकडे एक शॉप आहे जिथे आपल्याला घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत.
पोचलोय. मार्केटला आलो तर म्हटलं जाऊन येऊ. लहान मुलांपासून ते सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा, पाय पुसणे, किचन मधले कपड्यांचं पण सगळे आहे, चादर पण आहे तशा, हे बघा ब्लँकेट्स आहेत, बेडशीट, इकडे स्टीलचे आयटम आहेत, प्लेट्स वगैरे, भांडी, इकडे कॉफी मग वगैरे आहेत, प्लेट्स आहेत.
हे पण छान आहे.
प्राइसिंग पण लिहिली आहे बघा, वीस रुपये वगैरे, पंधरा रुपयाला असं. हे छान आहेत ना रेसिपीसाठी, छान आहे ते.
ट्वेंटी फाय. हां, हो, छोटे छोटे.
हम्म, हे नव्वद रुपयाला आहे.
आपल्याला मेन बघायचं.
हा सेट आहे दोनशे वीस रुपयाचा आहे ग्लासचे, नव्वदचा सेट आहे बघा, असे ग्लासचे सेट आहेत.
काचेचे आहेत का?
प्राइस सगळ्यावर लिहिले, म्हणजे इथे कोणाला विचारायची गरज पण नाही.
काचेची बरणी वगैरे छान आहे.
हा वरती प्रत्येक गोष्टीवर त्यांनी प्राइसिंग लिहिली आहे बघा. आपल्याकडे यातलीच आहे ना?
हा, पण त्याला हे नव्हतं पकडायला.
अच्छा,
हे छान दिले आता इथे पकडायला.
कशी आहे ती? तिथे लिहिले बघ, तीनशे रुपयाला आहे,
हा, तीनशे रुपये, तीनशे.
तीनशे वीस रुपयाला आहे ही.
हां हां, हे तीनशे तीनशे वीस रुपयालाच आहे.
ही तीनशे वीस वाली आहे ना? छान आहे, मस्त मस्त आहे. तिकडे पेट्या पण आहेत दीडशे, तीनशे ऐंशी.
हम्म.
आम्ही इकडे घेतोय आता डबे.
हम्म.
हे गावी नसेल का मुंबईला इकडे पाहिजे, पनवेलसाठी आपल्याला पाहिजे ना?
मुंबईलाच आहे. हां, फ्रीजमध्ये ठेवायला म्हणजे.
छान आहेत ना? प्राइसिंग काय बघा, चाळीस रुपयाला आहे हे डबे, चाळीस रुपयाचं.
चाळीस रुपयाला.
आणि क्वालिटी चांगली आहे ना?
चांगले आहे.
अशी कुठली वस्तू नसेल जिकडे दिसणार नाही तुम्हाला, अगदी कपड्यापासून पण सगळं आहे. हे बघा.
प्राइसिंग सगळ्यावर लिहिले का?
सगळ्यावर दिलेलं. हां,
ऑफिससाठी वगैरे लागणाऱ्या वस्तू पण आहेत.
हे पण बरे आहेत. हे घेऊ का मग?
हम्म. ते कितीला आहेत?
हे सत्तर रुपयाला आहेत.
हे सत्तरला आहेत आणि लॉक सिस्टम वाले ते लॉक यायला.
हम्म.
आम्ही या सेक्शन आलो ना, तिकडे तुम्हाला घरात लागणाऱ्या काही अवजारांच्या वस्तू पण तशा पण आहेत. ते बघा, ऐंशी रुपयाला ही टेप आहे आणि चांगली ट्रान्सपरंटवाले आहे. ही थोडी महाग येते टेप, पण याच्याकडे ही ऐंशीला आहे बघा. आणि स्क्रूड्रायव्हर वगैरे छोटे मोठे सगळे अगदी बारीकवाले पण आहेत हे बघा.
ते काट्यावाला चुंब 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 असतो ना काट्यासारखा.
कट्टर, हातोडी पण आहे इकडे.
हम्म.
छान आहे रे हातोडी. कितीला आहे? दोनशे रुपयाला. सोबतच आहे. असे एलएनकी पण आहेत.
सगळे आहेत.
कैची इकडे हे गार्डनिंगचं काम करायसाठी कटिंग बोर्ड पण आहे बघा इकडे.
पोलपाट वगैरे.
दीडशे रुपयाला कटिंग बोर्ड. आपण असंच कटिंग बोर्ड घेतलेलं ना, सेम आहे.
असंच घेतलं होतं. सेम आहे.
कटिंग बोर्ड आहेत, मोठेवाले पण आहेत खाली.
छोटे छोटे फॅन वगैरे मस्त मस्त आहेत.
पोलपाट पण मस्त मस्त आहे. तीनशे वीस रुपयाला पोलपाट बघा, मस्त एकदम. लाटणी आहेत, घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू. इकडे हे मार्बलचे पण आहेत पोलपाट.
आपण एक बनवून घेतलाय ना मार्बलचा पोलपाट.
हम्म आम्ही घरी बनवून घेतलं एक.
हम्म.
तीनशे साडेतीनशेला टिफिन आहेत. इडलीचं भांडं पण आहे, दोनशे तीस रुपयाला इडलीचं भांडा. हंड्या पण आहेत अडीचशे रुपयाला बिर्याणीसाठी.
छान पण छान छान आहेत.
लहान मुलांना असे बुक पण आहेत,
हम्म.
इंग्रजीचे स्पेलिंग आणि त्याचे शब्दार्थ.
शब्दार्थ.
पूर्ण एक पूर्ण शॉपिंग मॉलच झालाय आपण, सगळं आहे ते.
तेच ना.
अशा कापडी पिशव्या पण आहेत बघा ज्यूटच्या, आणि अशावाल्या पण पकड आहेत. पकड गावी चांगली आहे का रे? पकड पकड किती मस्त आहेत, हेवी आहे एकदम.
हम्म. आपल्या घरी तशीच आहे.
घरी तशीच आहे.
आहे घरी आपल्याला पकड चांगले आहे.
ऐंशी नव्वदला आहे त्या.
हम्म.
आम्ही इकडे फिरतोय ना, तर एवढ्या वस्तू बघण्यासारख्या आहेत ना, व्हिडिओमध्ये कव्हर करताना एवढ्या बघण्यासारख्या आहेत. आणि दुपारच्या वेळेस तिकडे कोण नसतं, शांत आहे.
खूप आहेत. हा,
नवीन दुकान ओपन झालं. इकडे आम्ही सुरुवातीला तर साड्यांचं दुकान होतं ना रे, साड्याचं दुकान होतं.
साड्यांचं होतं मागे घेतलेलं पाणी.
आता एक नवीन सुरू झालं आहे दुकान. तर ह्यांच्याकडे आम्ही गेल्या रविवारी आलेलो ना मार्केटला, तेव्हा हे दुकान बघितलेलं. म्हटलं निवांत येऊया आणि काहीतरी एक व्हिडिओ पण करू. छान आपले सबस्क्रायबर मंडळी पनवेलच्या कोण आहेत त्या बघून इकडे येऊ शकतात.
येऊ शकतात बरोबर. तर ही छोटी बुक एक घेते मुलांना.
हां, आपण काय काय वस्तू या शोधायला आपल्याला वेगळ्या मार्केटला फिरायला लागतं ना, तर इकडे सगळंच आहे.
लहान वेळ मार्केट होतं. हा, सगळं आहे.
हे बघा इथे हे काय आप्पे करतात ना ह्याच्यामध्ये, हे बघ आप्पे याच्यामध्ये करतात ना.
हा, टाकायची. हा,
आप्याचं हे तवा आहे, अशा वेगवेगळ्या कढई आहेत, ॲल्युमिनियमच्या स्टीलच्या पण कढई आहेत इकडे बघ.
छान आहे हे बघ.
मस्त मस्त कढई आहेत. कितीला आहे प्राइसिंग लिहिले बघा, साडेपाचशे रुपयाला ही मोठी कढई आहे.
चला सर्विंग करायला छोटी छोटी बालडी.
हा,
किंमत आहे त्याच्यावर दोनशे रुपये.
दाल तडका सर्व करायला.
हम्म.
असे झारे पण आहेत बघा, भाजी वगैरे धुण्यासाठी चांगलं आहे.
परात वगैरे छोटी हवी असते घरी.
छोटी परात आहे.
हा, ही छोटी दोनशे वीसला आहे.
छोटी परात कितीला आहे? दोनशे वीसला आहे. आणि मोठी
मस्त आहे ना?
मस्त आहे, दोनशे ऐंशीला आहे.
मोठी दोनशे ऐंशीला.
आणि
रेंज आहे बुक बघा.
हे एकशे वीसला आहे बघा.
वजन पण आहे छान, असं पण नाही की हलके आहेत.
हम्म, वा.
एकदम लहान साईज पासून.
सेल लागलाय म्हणजे.
हम्म, छोटी छोटी.
आपल्याकडे ह्यातले आहेत घरी एकशे सत्तर. मोठा आहे का आपल्यापेक्षा? मोठा आहे.
मोठी आहे थोडी. हम्म.
हे वाला आहे, एवढं आहे आपल्याकडे.
ह्याच्याहून पण लहान आहे थोडी. नाही, ह्याच्याहून थोडी एक साईज थोडी कमी आहे.
कवर, स्टीलचे कवर आहेत, ॲल्युमिनियमचे कवर आहेत, असे पण कवर आहेत बघा काटवाले.
हम्म, कवर त्याच्यावरती झाकण ठेवायला. स्टीलचे कवर. हम्म. हम्म.
म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला भांडी पण मिळतील, कपडे मिळतील, घरात लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू अशा, आणि बुक्स पासून कपडेपासून सगळं आहे. मुलांना खेळणे पण बघा.
मुलांना खेळण्यांचं बघा काय काय.
ठीक कर रहा है, सही कर रहा है।
प्रश्नचा
तर आवडीचा स्पायडरमॅन आहे काय?
पण तो हे पाहिजे, कॉप कापसासारखा असतो ना रम.
अच्छा, हे खेळणं आहे, त्याला टेडी टाईप मध्ये पाहिजे, हे असेल पाहिजे ते.
खेळणं आहे ते. टेडी टेडी टाईप टेडी टाईप पाहिजे.
हा काय आहे स्पायडरमॅन?
आहे का?
स्पायडरमॅन की कोण आहे हा?
नाही, हा स्पायडरमॅन नाही आहे.
आहे का स्पायडरमॅन?
नहीं
संपले की नव्हतंच.
नहीं होता, एक पीस वो खत्म है।
आणि हे अँटी स्लिप आहे, स्लिप नाही होत. आम्ही घेतलेला मागे एक वर्ष टिकलं चांगला. अजून इकडे भरपूर आहेत, इथे असे पण आहेत, इकडे असे पण आहेत. हे कसे?
दो सौ तीस।
दोनशे तीसला. शॉपिंग झाली आमची ऑलमोस्ट. शॉपिंग काय संपायची नाही. हे घरात आम्ही घेत वस्तू लागणार घेतोय, एकदम गरजेच्या त्याच घेतोय फक्त.
हम्म.
हे मेंढोसाठी एक मॅट घेतलाय, जुना घेतलेला एक वर्ष झाला, तो चेंज करायचा आहे.
हा, मॅट
आता आलो भाजी घ्यायला, आणि भाजी भरपूर सारी अशी वाट्यावरती पूर्ण बांधलेली असते या नाक्यावरती. इकडे शॉपिंग झाल्यानंतर मी इकडे बाहेर आलोय. तर वर्षा घेते इकडे पूर्ण अशा पिशव्या भरलेल्या आहेत, दहा वीस तीस चाळीस असा रेट आहे.
किती कितीला आहे पाकिट आहे? वीस वीस रुपये.
कितीला? वीस रुपयाला.
वीस रुपये ना?
मिरची कशी? वीस रुपयाला. आवळ्या वगैरे बघा वीस वीस रुपयाचे सगळे आहेत पॅकेट, मस्त.
टोमॅटो पण वीस रुपये.
तर छान असते पण भाजी अशी पिशव्यातनं बांधलेली.
बाय.
सगळं आंबे आंबे गावाला मस्त मच्छ करीत असते, तर गावाला गेलं नाही न्यायला कामाला घेऊन जातो जरा. इकडे आजी वगैरे अशा बसतात इकडे, आजूबाजूच्या गावातलेच आहेत महिला सगळ्या, आणि ती ठिकाणं ठरलेली आहेत इकडे.
हा ना, अजून काय ले काय अजून?
मस्त वाट्यावरती मिळतात. हे पन्नास रुपये, थोडं महाग झाले तिथं आंबे, पन्नास रुपये वाटा.
एक घेतलंय मावशी. मावशी, एक घेतलं टोमॅटो.
का घेतला? आलेलो आहे घरी आणि आता आम्ही शॉपिंग केलेली, त्यामध्ये काय काय वस्तू आहेत खास करून प्रांजू प्रज्ञू यांना बघायचं असतात आणि ते आता खुश होणार. त्यामध्ये काही प्रज्ञूचे खेळणं पण आणलंय. तो बऱ्याच दिवसांपासून होता की मला तो असा पाण्यातला गेम असतो ना तो आणायचा आहे, त्याला काय बोलतात मला आठवत नाही. सो तो पण आणलाय, तो खुश झालाय, तो झोपलेला पण आता उठलाय. सो काय काय आणलं ते जरा बघून घ्या. आणि बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला ही आपल्या गावची फ्रेम दिसत असेल तुम्हाला, तर ही आम्ही आमच्या बेडरूममध्येच लावले आणि कधी पण बघितलं ना की गावची आठवण येते. आमची बच्चे कंपनी
पाण्यातला गेम.
पाण्यातला गेम बोलतो पण त्याला.
पाण्यातला गेम.
खास प्रज्ञूसाठी आणलाय.
प्रज्ञूसाठी ना प्रांजू?
झोपून उठलाय तो प्रज्ञू.
हम्म.
टेबल लर्न करायला, टेबल लर्न करायसाठी तुला इझी पाहिजे ना म्हणून ते बुक घेतले तुला.
प्रांजूसाठी प्रांजूसाठी काय आणलंय? हा, टेबलचे खास करून बुक आहे ते प्रांजू.
हम्म. आणि हे आपल्याला घेतलंय, आपण बाल्कनीमध्ये बसतो ना नाश्ता वगैरे करायला काय, तर कचरा आपल्या ह्याच्यावरती पडू नये म्हणून हा एक मॅट घेतला आहे असं.
बाल्कनीमध्ये ठेवायला छान आहे. हा हा, ते आपण आर्टिफिशियल ग्रास लावलंय ना, ते कचरा वगैरे आतमध्ये जाऊ शकतो.
ग्रास लावलाय ना, मग ते मुलं बसतात ना खायला वगैरे कधी.
हा, त्यासाठी मग असं घे आणलंय.
हे बघा असं घेतलंय.
ऍक्च्युली हे सेंटर टेबलचं मॅट आहे, पण तो आपण खाली वापरू शकतो.
सेंटर टेबलचे मॅट आहे, हां वापरू शकतो
काय आहे?
टी कोस्टर ना, चहाचे कपांचे कोस्टर आहेत,
हे ते. हां
दाखव दाखव. चायचे तुझे होते.
छान आहे ते बघा असं.
हां चाय प्यायला तू तर कधी कधी खाली कप ठेवतो ना, मग आधीचं हे लागतं, मग ह्याच्यावर ठेवायचं असं कप, डाग राहतात ना.
हा, ते डाग राहतात ना याच्यावर, डाग नाही लागणार.
असं ठेवायचं ना,
नाही नाही असं
हा,
असं ठेवायचं.
आपल्याला जर झाकून ठेवायचे असेल त्यात असं झाकून ठेवायचं.
असं ठेवायचं.
तीन डबे घेतलेत मी, कोथिंबीर, कढीपत्ता, मिरचीसाठी मला पाहिजे होते फ्रीजमध्ये डबे ठेवायला.
फ्रीजमध्ये ठेवायसाठी आहेत ना, चांगले मिळाले पण हे पण.
हां खास फ्रीजमध्ये तीन डबे घेतले ते. हां तर ते एक डोरमेट घेतला आहे.
बाल्कनीसाठी की मेन डोअरसाठी?
नाही हा main door, main door sorry. हां जुनं झालेलं तर हा एक घेतला चांगला.
तो जुना झालेला आमचा एक वर्ष जास्त झाला, पण हा चांगला आहे कलर, आपल्या भिंतीच्या कलरला मॅच पण होणार आहे हॉलमधल्या.
हां
हा अजून एक.
आणि हा एक कपडे ठेवायसाठी एक हे घेतलाय बास्केट आहे.
हा हा, किती वन फोर्टीला पडला काहीतरी.
हम्म.
चांगलं होतं, म्हणजे मस्त आहे त्यांच्याकडे ऑप्शन.
चांगलं आहेत. हां कधी आपण कसं कुठले ट्रेडिशनल कपडे असतात डेली यूज नाही होते, मग ह्याच्यामध्ये टाकून ते हां ह्याच्यामध्ये ठेवायचे व्यवस्थित.
इस्त्री करून आपण इकडे ठेवत असतो तर असे ठेवायचे व्यवस्थित.
तर हे घेतलं माझ्यासाठी बो घेतलाय प्रांजू.
छान आहे, हे घेतलं आम्ही.
कसं आहे?
वा मस्त आहे.
हा.
मस्त आहे ना? लेगीज वगैरे तर ते हा तीन घेतलेत डेली यूजला.
हम्म. छान आहे, म्हणजे क्वालिटी खूप मस्त होती त्यांच्याकडे.
हां मस्त होते.
असं दुकान साधा वाटत होता पण छान होतं त्यांच्याकडे सगळं.
हम्म, हम्म. हे बघ तीन घेतले प्रांजूला.
हम्म.
प्रांजू आवडले ना?
हा
प्रांजूला आवडले ना,
हम्म.
मला
मग अशी काढून बघितले तिने.
हां आणि मला एक हा टॉप एक छान आवडला, मस्त वाटला.
हा बघितलं.
तर मला बघितल्या बघितल्या आवडला.
हा प्रांजूसाठीच आणलाय.
हे बघ प्रांजूसाठी आवडला ना?
हा बघा, हा प्रांजूसाठी घेतलाय.
हा मला वाटलं ह्याच्या सुद्धा
असं आम्हाला कुठे असं वाटलं ना मुलांना चांगले कपडे मिळतात ते घेतो.
बाहेर हां घेतो.
प्रज्ञेशन बघितलेले पण ती साईज त्याला बरोबर नव्हती.
हम्म. मन नाही घेतलं प्रज्ञूला.
नेक्स्ट टाइम कुठेतरी जातो घेऊ आपण.
बाकी हे तुमचे आहेत ना?
हा, माझ्यासाठी ते ट्रॅक पॅन्ट आणि ते हे घेतलेत.
हां अजून एक टी शर्ट घेतलं प्रांजू तुला बघ.
काय नाही दाखवलंस.
हां
कशा ह्याच्यामध्ये लाइटिंग आहे ना, लाइटिंग आहे ह्याच्यामध्ये.
हां लाईट आहे पेटी ह्याच्यामध्ये बघ.
हं?
थांब थांब.
हा,
वाव हो
<laughs> रिझनेबल रेट
रेट पण एकदम रिजनेबल होते ना.
सगळा तुझंच आहे.
होते.
हां एवढं काय एवढे पण महाग पण नव्हते म्हणून आम्ही घेतलं हे सगळं.
मला वाटते बोल मोबाईल
आम्हाला बजेटमध्ये होते म्हणून घेतलं आहे सगळ्या गोष्टी. इकडे हा एक बघताय प्रज्ञूसाठी बुक आणलाय. बघ तुझ्यासाठी ए बी सी डीचे बुक. बोलणार ना तू सगळं? हे बघ छान छान आहेत ना,
बी
छान आहेत, मस्त आहे.
पूर्ण A B C D Z पर्यंत आहेत सगळे.
मुलांसाठी हे खूप चांगलं आहे, म्हणजे रिव्हिजन पण होते स्कूलमधून. प्रज्ञू घरी आल्यानंतर ते हे बघून पण आणखी शिकतो तो. फक्त ह्या वयामध्ये आहे ना मुलांचं कन्फ्युजन काय होतं माहिती आहे, आपण मराठी बोलतो घरी आणि इंग्लिश स्कूलमध्ये शिकत असतो, ते सगळं कन्फ्युजन होतं, सगळं काय लक्षात ठेवायचं.
हां त्यांचं काय लक्षात ठेव.
म्हणून तो कधी कधी सी फॉर कार, <laughs> कधी गाडी बोलतो.
हा बदू आली पाहिजे, दोन्ही गोष्टी शिकवायच्या, पण त्यांचं माइंड कसं
आपली मराठी भाषा पण त्यांना आली पाहिजे ना. हां. आणि ते काय, हां,
मी तुला पाहिजे होता ना,
कॅप्चर करत असतं सगळं.
आणि ही इंग्लिश भाषा काय ती पोरं शिकतातच नंतर शाळेमध्ये.
मग सुपरमॅन तुला तुला
हो
फक्त मग मराठी हार्ड जातं मग मुलांना
पण पाहिजे ना.
हा, मातृभाषा असून येत नाही त्यांना, मग ते पण शिकवायला पाहिजे.
शाळेमध्ये. हां, येत नाही. बघते मी खूप वेळा ऐकलंय की आपली मराठी कशी भाषा कशी काना मात्रा उकार हे ते खूप जड जातं मुलांना, हार्ड वाटतं.
हम्म ते हार्ड वाटत त्यांना मग.
हे कसं इझी वाटतं लोकांना, इंग्लिश काय एकदम होतं.
हम्म हम्म
डाय कलर.
जोड शब्द मग त्यांना ते वाचता नाही येत नाही जोड शब्द वगैरे असं.
बरोबर. तर चला आता मस्त झाले, आलोय घरी, शॉपिंग वगैरे घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या वस्तू घेऊन. तर प्रज्ञूसाठी आम्ही जे घेतला गेम, तर तो गेम सध्या खेळणार आहे. आणि बरीच मुलं कशी गेम मोबाईलवरती खेळत असतात, तर त्यांना अशा प्रकारचे काही गेम असतील जे आपण खेळलो आपल्या लहानपणी वगैरे, तर ते आणून दिले की ते पण त्यामध्ये बिझी राहतात.
बरोबर.
आणि एक बोलतात ना, आजकाल ते रील्स शॉर्टचा जमाना आलाय, संपतच नाही संपतच नाही काय, तर थोडासा वेगळं काहीतरी मग हे आम्ही आणले त्यांना आणि थोडे कपडे पण घेतले.
हो,
तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. छोटे छोटे असे व्हिडिओ तुम्हाला नक्की आम्ही दाखवत राहू आणि खास करून वर्ष दाखवेल.
करेन मी लवकरच रेसिपी. आता बरेच दिवस गॅप पडलाय, थोडं बिझी होतो शेड्यूल, बघायला लागतं सगळ्या गोष्टी, पण मी परत चालू करेन रेसिपी नक्की लवकरच.
हम्म हा, खास त्यासाठीच हा चॅनल ओपन केलेला, बघूया हळूहळू करेल ती.
हो, कसं सगळंच करायला मग तेवढा वेळ मिळत नाही, शाळा वगैरे असते, धावपळ असते.
मुलांची शाळा स्कूल ते जमत नाही.
मिळाला वेळ तर संध्याकाळच्याच टायमाला, सकाळचं न एकदम बिझी असते दुपारपर्यंत, मुलं शाळेत जाईपर्यंत.
हा, नाश्ता नाश्ता जेवण वगैरे ते सगळं टाइम टायमिंग असतं, त्यामुळे जमत नाही.
हां, संध्याकाळी जेवण वगैरे. हां, पण लवकरच करेन.
हो, तर आता चला प्रज्ञ अंजू अभ्यास करणार जातो थोड्या वेळानंतर, आणि हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हां,
तोपर्यंत see
Bye bye
bye bye.
you, bye bye tata.
आणि आमचा wallpaper हा कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा.
bye
हा, हे नवीन लावले वॉलपेपर आम्ही.
हां, बघा.
आमच्या इथे भिंतीला क्रॅक गेलेले आणि ते कलर करून लगेच कलरचे पॅच पण दिसत होते, कारण हा त्याच्यामुळे वॉलपेपर लावून टाकला.
हां हां, वॉलपेपरला चिकटवून टाकला. हां, चांगलं वाटतंय.
असं हे काहीतरी चांगलं वाटतंय.
bye.
चला बाय.
चला बाय.